मिरजेतील निखिल कलगुटगी खून प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कलगुटगी कुटुंबातील दोन गटात पुन्हा एकदा तणाव निर्माण होऊन रविवारी रात्री शिवीगाळ, दमदाटी व एकमेकांच्या घरावर दगडफेकीची घटना घडली आहे. शहर पोलिसांनी या प्रकरणी दोन्ही गटाच्या 11 महिलांविरुद्ध गुन्हे दाखल केले. 3 महिन्यांपूर्वी झालेल्या निखिल कलगुटगी खून प्रकरणी चैतन्य कलगुटगीसह 15 जणांना अटक झाली होती. त्यानंतर या दोन नातेवाईक व शेजारी असलेल्या कुटुंबात सुरू असलेली धुसफूस रविवारी उफाळून आली. दोन्ही बाजूच्या महिलांमध्ये जोरदार भांडण, शिवीगाळ व घरावर दगड विटा फेकण्यात आल्या. याबाबत योगिता विश्वास कलगुटगी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की पद्मा सुरेश कलगुटगी, पूजा लखन कलगुटगी, अक्षय चैतन्य कलगुटगी व तनुजा राजू कलगुटगी सर्व राहणार मिरज यांनी शिवीगाळ करून रस्त्यावर पडलेले दगड विटा त्यांच्या घरावर फेकले. जमाव जमवून दगडफेक केल्याची तक्रार अक्षता चैतन्य कलगुटगी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटली आहे की अनिता विश्वास कलगुटगी, योगिता विश्वास कलगुटगी, प्रियांका सागर यमगर, निशा निलेश पाथरट, शोभा यमगर व दोन अनोळखी महिलांनी बेकायदा जमाव जमवून दुपारी झालेल्या वादाच्या रागातून घरावर दगडफेक केले. परस्पर विरोधी तक्रारीवरून मिरज शहर पोलिसांनी 11 महिलांविरोधात गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.